नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? मी सोनाली, माझ्या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज मी तुमच्याबरोबर एक वेगळी रेसिपी शेअर करणार आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेपूची भाजी. ही शेपूची भाजी आहे जरा वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. चला तर सुरुवात करूया. आता पहिल्यांदा मी घेवडे जे आहेत ते सोलून घेतलेले आहेत, ओले घेवडे. आता हे घेवडे मी आपल्याला 50% शिजवून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि याच्यामध्ये मीठ घालून हे घेवडे मी शिजवून घेणार आहे. घेवडे हे पूर्ण शिजवून घ्यायचे नाहीत. आणि शेपूची भाजी मी इथं बारीक कट करून घेतलेली आहे. हे बघा, घेवडे हे पूर्ण शिजवायचे नाहीत, थोडेसे मी इथं शिजवून घेतलेले आहेत. आता याच्यानंतर मी एक कढई घेणार आहे. कढईमध्ये मी इथं तेल घालणार आहे. आता याच्यानंतर मी एक चमचा इथं जिरं घालणार आहे. जिरं चांगलं भाजून झाल्यानंतर इथे मी 10 ते 12 लसणाच्या ठेचून पाकळ्या घातलेल्या आहेत. लसूण हा तेलामध्ये आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. आता याच्यानंतर मी याच्यामध्ये हिरवी मिरची कट करून घालणार आहे. इथे मी 4 हिरव्या मिरच्या कट करून घातलेल्या आहेत. आता हिरवी मिरची आणि लसूण चांगला भाजून झाल्यानंतर आपल्याला ही जी शेपूची भाजी स्वच्छ धुवून कट केलेली आहे ती याच्यामध्ये मी घालणार आहे. आता ही आपल्याला भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता याच्यानंतर जे आपण घेवडे शिजवलेले होते ते मी घेवडे याच्यामध्ये घालून घेणार आहे. आता हे मी पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. तुम्ही अशा पद्धतीने एकदा नक्की रेसिपी ही ट्राय करून बघा, खूप छान लागते अशा पद्धतीने भाजी. आमच्याकडे ही भाजी गौरी गणपतीमध्ये बनवली जाते. गौरीचा नैवेद्य या भाजीने आम्ही बनवतो गौरीच्या नैवेद्याला. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे, कारण आपण घेवडे शिजवताना सुद्धा मीठ टाकलं होतं, त्या हिशोबाने आपण मीठ घालणार आहोत.
तर हे मी मिक्स करून घेणार आहे आणि आता याच्यावर मी झाकण ठेवून देणार आहे एक 5 मिनटासाठी बारीक गॅसवर. तर 5 मिनिटांनी पुन्हा एकदा मी झाकण उघडून ही भाजी मिक्स करून घेणार आहे. आता पुन्हा एकदा मी एक 5 मिनटासाठीच मी झाकण ठेवून देणार आहे बारीक गॅसवर. आता ही भाजी बघा इथं आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. तर हे व्यवस्थित मी मिक्स करून दाखवते. आता याच्यातले बघा घेवडे मी तुम्हाला दाखवते, मस्त अशा आता शिजलेले आहेत. भाजी पण आपली छान शिजलेली आहे. आता ही भाजी आपली खाण्यासाठी तयार झालेली आहे. भाकरीबरोबर चपातीबरोबर तुम्ही खाऊ शकता. बघा भाजी आपली इथं खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता एका प्लेटमध्ये मी सर्व करत आहे. खूप सुंदर लागते. अशा पद्धतीने एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.